अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींसारखा सोबती मिळणार नाही कधी या जगात. स्वामींसारखा सोबती मिळणार नाही कधी या जगात. स्वामी सेवक म्हणून जन्माला आलो हेच भाग्य आयुष्यात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या bhaktimarg एक मार्ग swamisevचा या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी एक swamisandesh घेऊन आलेलो आहोत. भक्तांनो, प्रत्येक swamisandesh हा आपल्याला जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला लावत असतो. तसेच आजचा हा खास संदेशही तुमचे विचार, तुमचा दृष्टिकोन बदलायला तुम्हाला भाग पाडणारच आहे. त्यासाठी तुम्ही आजचा हा swamisandesh शेवटपर्यंत पाहाल अशी मी आशा करते. चला तर मग वेळ न लावता आजच्या संदेशाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी जसं की तुम्ही पाहिलं की तुमच्या मनात एक तुम्हाला नंबर धरायचा आहे आणि तुमच्यासाठी असलेला swamisandesh तुम्हाला ऐकायचा आहे. आणि हो, जसं की मी मागील संदेशात सांगितलं होतं की swamisandesh ऐकून सोडून देऊ नका, तर त्याची अंमलबजावणी करा, त्यावर थोडासा विचार करा. अगदी 100% पटलं नाही, पण एखादा टक्का जरी तुम्हाला पटलं तर त्याच्यावर नक्कीच तुम्ही विचार करा आणि ते कृतीत आणा. मग बघा, तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. शेवटी स्वामी तर आपल्या पाठीशी नेहमीच आहेत. चला तर स्वामींच्या गोड नामाने आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. तर भक्तांनो, तुम्ही तुमच्या मनात एक नंबर निवडलाच असेल. तर बघा, ज्यांनी मनात 3 नंबरची निवड केलेली आहे त्यांच्यासाठी स्वामींनी कोणता संदेश दिला आहे ते आपण पाहूयात. तर भक्तांनो, ज्यांनी हा नंबर निवडलेला आहे त्यांना स्वामी सांगत आहेत की बाळा, तुझा जो शांत प्रवृत्तीचा स्वभाव आहे सर्वात प्रथम तो तू बदल, कारण तोच तुझा घात करत आहे. तुझ्या स्वभावाचा आजूबाजूचे लोक खूप फायदा घेत आहेत. अरे, तू कोणाचं वाईट करू नकोस, कोणाला त्रासही देऊ नकोस, कोणाला दुखवूही नकोस. पण जे लोक तुला त्रास देतात, दुःख यातना देतात, त्यांना तू प्रतिकार करायला शिक. बाळा, तू लगेच कोणावरही विश्वास ठेवतोस, तर बाळा अगोदर अनुभव घे आणि मग समोरच्यावर विश्वास ठेव. अरे, दुनियेतील सर्वच माणसं चांगली असतात असे नसते. तोंडावर गोड बोलणारी माणसंच पाठीत खंजर खुपसत असतात. म्हणून तू सावधपणे पाऊल टाक. तू तुझ्या मनातील गोष्टी इतरांना सांगू नकोस, त्या फक्त तुझ्यात आणि माझ्यातच गुप्त राहू दे. इतरांना सांगण्याची काहीही गरज नाही, यामुळे नुकसान तुझेच होत असते.
आणि असे झाल्यानंतर तू तुझ्या नशिबाला दोष देतोस किंवा तुझ्या पत्रिकेला दोष देत राहतोस, तर कधीकधी आमच्याकडे पण शंकेने बघतोस, तर स्वतःमधलाच विश्वास कमी करून घेत असतोस. आणि मग तू आमच्या दरबारात येऊन नेहमी एकच तक्रार करत असतोस की तुझ्या वाट्याला पैशाचं सुख नाही, आम्ही तुझ्या वाट्याला फक्त गरिबी, दारिद्र्य आणि अपयशच दिलेलं आहे. बाळा, तू खूप पैसा कमवत आहेस, पण तुझ्याच आजूबाजूचे लोक तुला खड्ड्यात घालत आहेत, त्यामुळे तू आम्हालाच दोष देत बसतोस. तर बाळा, यावर आज आम्ही तुला एक अनमोल असा विचार सांगणार आहोत. तुला पटत असेल तर त्यावर एकदा विचार नक्की कर. बाळा, तुझ्या नशिबात काय लिहिलं आहे हे तुझ्यापेक्षा जास्त आम्हाला ठाऊक आहे आणि ज्या गोष्टी तुझ्या नशिबात नाहीत त्यासुद्धा आम्ही तुला मिळवून देऊ. त्यासाठी तुला आमचे नामस्मरण करत राहिले पाहिजे. आणि बाळा, जर तू आमच्या मार्गात आहेस तर विश्वास ठेव, तुझ्या नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा तुला मिळणार आहे. पण बाळा, तू जी सततची तक्रार करत असतोस की तुला यश मिळत नाही, माणसं बदलतात, पैसा टिकत नाही, तर बाळा तू नशिबाला, पत्रिकेला दोष देत बसू नकोस. बाळा, तू तुझ्या अंतर्मनात थोडंसं डोकावून बघ, तुझं पण कुठेतरी काही चुकत आहे. बाळा, येणारा पैसा तुझ्याकडे टिकत नाही याला जबाबदार फक्त तूच आहेस. कोणावरही विश्वास ठेवायचा, कोणासाठी किती खर्च करायचा हे तू ठरव. मग बघ, तुझ्या आयुष्यातही बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बाळा, ज्या माणसांबद्दल तुझ्या मनात शंका येत असेल त्यांना टाळण्याचा नक्कीच प्रयत्न कर आणि तुझा शांत स्वभाव बदलण्याचा प्रयत्न कर. कारण ऊस हा गोड असतो म्हणून त्याला चावून चावून खाल्ला जातो, मात्र तिखट मिरचीला चावून चावून खाण्याची हिंमत कोणीही करत नाही. बाळा, तुझा स्वभाव हा काही माणसांसाठी तिखट मिरचीसारखाच ठेव. जर तू ऊसासारखा गोड ठेवलास तर मात्र लोक तुला ऊसासारखे चावून चावून खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आता ज्यांनी पुढील 9 नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी काय संदेश आहे ते आपण पाहूयात. तर अशा भक्तांसाठी स्वामी सांगत आहेत की बाळा, रोज उगवणारा दिवस म्हणजेच रोज देव तुला एक नवीन संधी देत असतो. बाळा, तू रोज उठल्यानंतर प्रथम देवाचे आभार मानायला शिक आणि नक्कीच आजचा पण दिवस कालच्यासारखा चांगला जाईल यासाठी प्रयत्न कर. त्यासोबतच देवाकडे पण प्रार्थना कर. बाळा, तू बोलताना नम्रपणे बोलायला शिक. तुझ्या बोलण्यातील उच्च स्वर यामुळे तू तुझ्याच माणसांपासून लांब जात आहेस. बाळा, एक दिवस तुझ्याकडे सर्व काही असेल, पण तुझे कौतुक करणारेच तुझ्यासोबत नसतील तर तुझ्या त्या यशाचा आनंद तुलाही घेता येणार नाही. म्हणून बाळा, असे घडण्या अगोदरच तू सावध हो आणि तू तुझी वाणी सुधार.
अरे, ज्याला जीभ जिंकता येते त्याला सर्व जग जिंकता येते. बाळा, दररोज देवाचे आभार मान आणि देवाला प्रार्थना कर. तुला तुझे वाईट भूतकाळ विसरण्याचे बळ तुला तुझा देवच देणार आहे. तुझ्या वाईट भूतकाळाचा परिणाम तुझ्या वर्तमान आणि भविष्यावर होऊ देऊ नकोस. अरे, भूतकाळातली जी व्यक्ती तुला सोडून गेलेली आहे ती तुझी नव्हतीच आणि जर ती तुझी होती तर ती तुला सोडून गेलीच नसती. याचे फार काळ तू दुःख मानू नकोस. त्यामुळे जे आता तुझ्या हातात आहे ते पण गमावण्याची वेळ तुझ्यावरती येऊ शकते आणि बाळा, तू अशी वेळ येऊ देऊ नकोस. भूतकाळातून तू फक्त अनुभव घे, बाकी काहीही घेऊ नकोस. बाकी आम्ही आहोतच तुझ्यासोबत. श्री स्वामी समर्थ. आता ज्यांनी पुढील 7 हा नंबर निवडला आहे त्यांना स्वामींनी कोणता संदेश दिलेला आहे ते पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या bhaktimarg ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, ज्या भक्तांनी 7 हा नंबर निवडलेला आहे त्यांना स्वामी सांगतात की नको सोसू आता तू दुःखाचे घाव, स्वामींनी जाणिले तुझ्या अंतरीचे भाव. तू नक्की जिंकणार आयुष्याचा प्रत्येक ठाव, आत्ता स्वामीच तारतील ही भवसागराची नाव. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की बाळा, तुझ्या आयुष्यात आत्मविश्वासाच्या नावाची झोळी खाली आहे, म्हणून बाळा तू अध्यात्माची पायरी चढायला लाग. अरे, तुझ्यामध्ये जग जिंकण्याचे सामर्थ्य आहे. तू प्रत्येक कार्य पूर्णपणे करू शकतोस, फक्त ते करताना ते तू योग्य रीतीने चोख करणार असा आत्मविश्वास तुझ्यामध्ये असला पाहिजे. सर्वप्रथम म्हणजे बाळा, तुझा स्वतःवरच विश्वास नाही आणि त्यामुळेच तुझ्यापर्यंत येणारे यश हे तुझ्यापर्यंत पोहोचत नाही. बाळा, आम्ही तुला सर्व काही प्रदान केलेले आहे, पण कोणत्या वेळी कोठे आणि कसे काय वापरायचे याचा निर्णय तुला घेता आला पाहिजे. शक्तीचा वापर कुठे आणि युक्तीचा वापर कुठे करावा याचे ज्ञान तुला असले पाहिजे आणि या सर्वांचे ज्ञान तुला अध्यात्माच्या मार्गावर मिळणार आहे. तू तुझे काम चालूच ठेव, फक्त पूर्ण आत्मविश्वासाने कर आणि त्यासोबतच त्याला पूर्णपणे अध्यात्माची जोड दे. अरे, जो अध्यात्माची कास धरतो त्याला माघारी परतण्याची वेळ कधीच येत नाही. फक्त तू स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, तुम्ही पण विश्वासाने स्वामी मार्गात जा आणि विश्वासाने स्वामी मार्गातच राहा, कारण आपण बऱ्याचदा स्वामी मार्गात जातो पण आपल्या आयुष्यात अडचणी आल्या की आपला विश्वास कमी कमी होत जातो. खरं तर हीच वेळ असते आपल्या परीक्षेची. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा swamisandesh आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा.